नायक जो निज मोक्षाचा परिपाळक, जो अनंत वेशधारक, जगत व्यापक जगद्गुरु.
अनंत ब्रह्मांड नायक, अनंत ब्रह्मांडाचा नायक भगवंत आहे. सर्व व्यापक भगवंत आहे, सर्वाचा परिपाळक भगवंत आहे, सगळ्याला पाळणारा. पण ते बाललीला किंवा बाळ खेळ गवळ्याच्या मुलामध्ये खेळू लागलेले आहेत. काय भाग्य महाराज त्या मुलाचं, अनेक जन्मामध्ये पुण्य केलेलं आणि त्या पुण्यास्तव त्या जन्मामध्ये कृष्ण भगवंताबरोबर खेळायला त्यांना भेटू लागलं महाराज. आणि अशा प्रकारचा भगवंत त्यांचं असणारं अनंत जन्मीचं पुण्य जे केलेलं आहे आणि त्या पुण्याचं फळ म्हणून त्यांच्याबरोबर भगवंत खेळत आहे.
जो भक्त वत्सल भयहारक, जो भवहृदय भव भव भयनाशक, जो भगवंत निज भाग्यदायक, अभंगाक्षय पद ज्याचे.
जो भक्त वत्सल भयहारक होय, भक्ताचा वत्सल आहे, भक्ताचं भय हरवणारा आहे, भक्त भवभय हरक होय. अनेक प्रकारची भीती महाराज. कोणती भीती आहे? पुन्हा जन्मायची आणि पुन्हा मरायची, सगळ्यात मोठी भीती महाराज. आणि ती भीती हरवणारा तो भगवंत आहे. आणि तो भगवंत लहान मुलामध्ये किंवा त्यांच्या पुण्यामुळंच भगवंतानं अवतार घेतला महाराज. अनेक जन्मामध्ये पुण्य त्यांनी केलं होतं आणि म्हणून त्यांची इच्छा होती की बालपणामध्ये आमच्याबरोबर भगवंतानं खेळावं, म्हणून करता कृष्ण अवतारामध्ये ते गवळी झाले महाराज. गवळ्याचे मुलं म्हणजे काय सामान्य नाहीत महाराज, ते तेहतीस कोटी देवाचा अवतार आहे. गवळ्याचे मुलं म्हणजे तेहतीस कोटी देवाचा अवतार. त्यांची इच्छा होती भगवंतानं आमच्याबरोबर खेळावं, म्हणून त्यांच्याबरोबर भगवंत खेळू लागलेले आहेत.
सवे गोपाळांची मांदी खेळ जात ते राजविधी, सची नायक भार्गवा विधी लीला न कळे तया ते.
असे गवळ्याचे मुलं आणि त्या गवळ्याच्या मुलाबरोबर राज रस्त्यानं कृष्ण भगवंत त्यांच्याबरोबर खेळत जाऊ लागलेले आहेत. आणि त्यांचा खेळ महाराज ब्रह्मदेवाला सुद्धा कळणार नाही, राजा इंद्राला सुद्धा कळणार नाही, ब्रह्मादिकाला नकळे होय, ब्रह्मादिकाला सुद्धा कळणार नाही. नव्हे नव्हे आता जो बागुल दाखवा म्हणत होते का, होय, त्यांना सुद्धा कळणार नाही. त्यांना कळाला नाही म्हणून भगवंताचं नामस्मरण करीत बसले महाराज. भजन करी महादेव रामपूजी सदाशिव.
पूजी सदाशिव.
त्या भगवंताची लीला महादेवाला सुद्धा कळाली नाही. मग महादेव म्हणले त्याची लीला बघत बसण्यापेक्षा त्याचं नामस्मरण करीत बसानं. म्हणून करता ब्रह्मादिकाला, महादेवाला, हा इंद्रादिकाला त्या भगवंताची जी काही लीला आहे किंवा खेळ आहेत त्यांना सुद्धा कळणार नाहीत. अशा प्रकारचे खेळ खेळू लागलेले आहेत.
खेळ खेळता श्रीहरी रिगे एके गोपीचे मंदिरी, दधी दूध क्षक्षा भितरी चोरून या भक्षिले.
हो, खेळ खेळत असताना रस्त्यानं जात असताना रस्त्याला एका गवळणीचं घर बघितलं आणि त्याला वास आला महाराज. दुधाचा दह्याचा सुगंध येतो का नाही? दूध तापायला लागलं की त्याचा सुगंध सुटतो महाराज. आणि सुंदर प्रकारचं जर दही इरजलेलं असलं त्याचाही सुगंध सुटतो महाराज. म्हणून करता एका गवळणीचं घर बघितलं, श्रीमंत गवळ गवळी होते महाराज. होय, ईश्वराची कृपा आहे आणि त्याच्यामुळं श्रीमंत गवळी होते. आणि श्रीमंत गवळ्याच्या घरी काय कमी आहे? दुधाला कमी नाही, दह्याला कमी नाही, लोण्याला कमी नाही, तुपालाही कमी नाही. म्हणून करता रस्त्यानं जात असताना एका गवळणीच्या घरा घरामध्ये कृष्ण भगवंत गेले, दही दूध आणि लोणी त्या गवळणीचं त्यांनी खाल्लेलं आहे.
घृत नवनीत साय गोपाळास देत लवला आहे, तेथून नकळत जाये आणि किचे ग्रहाप्रती.
हो हो, दूध देऊ लागला, साई देऊ लागला, दही देऊ लागला आणि लोणीही देऊ लागला. जिच्या घरात शिरला का तिला माहीत नाही महाराज. होय, जिच्या घरात आणि एवढे मोठे पोरं घेऊन शिरला महाराज, लहान लहान गोपाळ ते सगळे घेतले, तिच्या घरात शिरला, तिचं सगळं दूध खाल्लं, दूध पेलं, साई खाल्ली, दही खाल्लं. आता तो त्या ठिकाणी नवनीत बी होतं महाराज, लोणी होतं, लोणी सुद्धा खाल्लं, तिथलं सगळं संपवलं आणि दुसऱ्या गवळणीच्या घरी गोपाळाला घेऊन कृष्ण शिरलेला आहे.
घरोघरीचे संचले लोणी, हरी परी नेनेची कोणी.
हो,
अद्भुत तयाची करणी, वेदशास्त्राशी आगम्ये.
वेदशास्त्राची अगम्य. घरोघरी भरपूर अशा प्रकारचं लोणी साचलेलं होतं महाराज. सगळ्याच्या घरामध्ये लोणी साचलेलं होतं आणि त्यांच्या घरात शिरला, सगळेच लोणी खाल्लं महाराज, कोणालाच माहीत नाही. अहो वेदशास्त्राला कळत नाही महाराज त्याची लीला, मग तुमच्या आमच्या सर्वसाधारण माणसाला काय कळणार आहे? अशा प्रकारे सगळ्याच्या घरचं लोणी खाल्लं पण कुणालाही पत्ता लागू दिला नाही. अशा प्रकारची बाललीला त्या गोकुळेमध्ये कृष्ण भगवंत दाखवू लागलेले आहेत.
ते नंद यशोदेचे तप पूर्ण की कमल धोवाचे देवार्थ देवार्थचन की ते नीलग्रीवाचे ध्यान कृष्ण रूप
देवतार्चन
कृष्ण रूप
प्रगटले
रूप प्रगटले.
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 होय, देवकीचं आपलं यशोदा मातेचं आणि नंदराजाचं तप, ब्रह्मदेवाचं दैवत, होय, आणि महादेवाचं नाही, ब्रह्म ब्रह्मदेवाचे गुरु आणि महादेवाचं दैवत हे गोकुळेमध्ये प्रगट झालं महाराज. आणि गोकुळेमध्ये प्रगट होऊन आणि तुमच्या आमच्या सारख्याला तर कळत ना काही, कळायला लागलं का? तुमचं लोणी खाल्लेलं कळाना, दही खाल्लेलं कळाना, दूध खाल्लेलं कळाना. अशा प्रकारे त्या कृष्ण भगवंताने लीला दाखवायला सुरू केलेली आहे.
ते इंदिरेचे निज जीवन ते वैकुंठ पीठीचे निधान की गवळ्याचे पूर्ण पूर्वपुण्य फळाले एकदाची.
जे लक्ष्मीचं असणारं जीवन आहे महाराज. हो, संसारामध्ये आपला पती आपलं जीवन आहे महाराज. संसारामध्ये जो प्रत्येक स्त्रीचा जो काही पती आहे का, तो तिचं जीवन, ते तो तिचं सौभाग्य, पती पत्नीचं ऐश्वर्य, सौभाग्य आणि जीवन, तशा पद्धतीनं लक्ष्मीचं असणारं जीवन, वैकुंठीचा राहणारा तो भगवंत अनेक जन्मी गवळ्यानं तप केलेलं आणि ते गोकुळेमध्ये प्रगट झालेले आहे आणि त्याच्याबरोबर असणारे सगळे गवळी आनंद घेऊ लागलेले आहेत. अशा प्रकारे
की ते निगमागमाचे सार की ते भक्ताचे निज मंदिर की ते संताचे प्रियकर निजधन ठेवणे.
अहो ते वेदशास्त्राचं निजसार आहे महाराज. वेद आणि शास्त्र संताचं निज मंदिर आहे महाराज. संताच्या हृदय मंदिरामध्ये राहणारा भगवंत आहे. संताच्या वेदशास्त्राचं सार आहे. जसं दह्यावर सार लोणी, तसं वेद आणि शास्त्र चहुवेदी जान साही शास्त्री कारण अठराही पुराण हरिची गाती.
शास्त्र कारण अठराही पुराणे हरशी गाती.
होय म्हणतो नी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडे मार्ग.
तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा न सांडे मार्ग.
म्हणून वेदशास्त्राचं सार आहे तो भगवंत आणि संताचं निज मंदिर आहे महाराज. संताच्या हृदय मंदिरामध्ये तो भगवंत राहतो आणि अशा प्रकारचा तो भगवंत गोकुळामध्ये बाललीला करू लागलेला आहे.
की ते योगियाचे विश्रामधाम.